नमस्कार, मी संजीवनी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण करणार आहोत कच्च्या टोमॅटोची चटणी. कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घेतलं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये एक टेबलस्पून जिरे घातलेले आहेत. जिरे छान तडतडले की आपण त्यामध्ये एक पाच ते सहा लसूण पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत. लसूण पण छान आपण परतले गेले घेतले आहेत. लसूण छान परतले की त्यामध्ये आपण पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या आपण छान परतून घेणार आहोत. हिरव्या मिरच्या परतल्या की त्यामध्ये आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. हे पाव वाटी शेंगदाणे आहेत. शेंगदाणे छान परतले की त्यामध्ये आपण एक दहा बारा कढीपत्त्याची पानं घालून घेणार आहोत. एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो पण छान आपण परतून घेणार आहोत. कच्च्या टोमॅटोची चटणी ही खूप छान लागते, आंबट, तिखट, गोड चवीची. कांदासुद्धा आपण छान परतून घेतला आहे. आता आपण ह्यामध्ये कच्चे टोमॅटो आहेत ते घालून घेणार आहोत. कच्चे टोमॅटो छान परतून घेणार आहोत. एक दहा मिनटं इथे मी हे टोमॅटो परतून घेतलेले आहेत आणि अगदी शेवटी इथे दोन टेबलस्पून मी भाजून घेतलेले तीळ घातलेले आहेत. तीळ घातल्यानंतर जास्त नाही परतले, एखादा मिनिटभर परतून घेतलं आहे. आता आपण हे मिश्रण एका प्लेटमध्ये गार होण्यासाठी ठेवले आहे. मिश्रण गार झाले झाले की आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मीठ, गूळ आणि कोथिंबीर घालून मिक्सरला वाटून घेणार आहोत. आपली चटणी आता मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया ती. अजून छान ह्याला चव येण्यासाठी आपण ह्याला वरून फोडणी देणार आहोत. कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण मोहरी मोहरी छान तडतडली पाहिजे. हिंग, हिंगाचा स्वाद खूप छान येतो ह्या चटणीमध्ये. दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घातली आहेत आणि अर्धा चमचा आपण ह्यामध्ये हळद घालून घेतलेली आहे. ही चुरचुरीत फोडणी आपण आता ह्या चटणीवर घालून घेऊया. खाण्यासाठी तयार आहे आंबट, गोड, तिखट कच्च्या टोमॅटोची चटणी.